नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. घरात उंदरांचा सुळसुळाट झालाय का? रात्री झोप लागत नाही का? फर्निचर, कपडे, धान्य सगळीकडे उंदरांचा कहर सुरू आहे का? मग टेन्शन घेऊच नका, कारण आज आम्ही घेऊन आलो आहोत एक जबरदस्त घरगुती उपाय जो उंदरांना कायमचा घराबाहेर हाकलून लावेल, तेही एकदम नैसर्गिक पद्धतीने. होय, अगदी बरोबर ऐकलंत. फक्त तुमच्या फ्रीजमध्ये असलेलं एक संत्र किंवा त्याची साल उंदरांचा सगळा सुळसुळाट बंद करू शकतं. संत्र्याच्या सालीत असा एक उग्र वास असतो जो उंदरांना अजिबात सहन होत नाही. हा वास त्यांच्यासाठी त्रासदायक ठरतो आणि ते घरातून लगेच पळून जातात. मग काय करायचं? संत्र्याची सालं घ्या आणि घरातील कानाकोपऱ्यात बिळांच्या जवळ किंवा जिथे उंदीर दिसतात तेथे ठेवा. दिवसातून एकदा त्या साली बदलत राहा, कारण त्या सुकल्यावर वास कमी होतो. जर तुम्हाला रोज साली बदलायला कंटाळा येत असेल तर हे दोन उपाय करून पहा. संत्र्याची साल उन्हात सुकवून पावडर करा आणि ती छोट्या पाऊचमध्ये भरून उंदरांच्या वाटेवर ठेवा. संत्र्याची साल पाण्यात उकळा, थंड करा आणि स्प्रे बॉटलमध्ये भरा. हा स्प्रे घरातील दरवाजे, खिडक्या, कोपरे या ठिकाणी मारा. उंदीर त्या वासाने घरातून कायमचे पळतील. म्हणजे काय, ना केमिकल, ना जाळी, ना टेन्शन. फक्त संत्र्याच्या सालीने घर राहील स्वच्छ आणि सुरक्षित. जर हा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नैसर्गिक घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरगुती उपाय, आरोग्य टिप्स आणि ताज्या बातम्या एकाच ठिकाणी. Subscribe, like, share.